नर्मदे हर हर. अन्नपूर्णा प्रसन्न. माझ्या रुचिरा ह्या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं अतिशय आनंदाने स्वागत आहे. आपण वाटली डाळ करत आहोत. या वाटली डाळीबरोबरच ही जी मक्याची कणसं आहेत ती पांढरी शुभ्र छान पण आपण यामध्ये घालणार आहोत. याकरताची ही तयारी आहे. हे आपण मिक्सरमधून काढलेलं आहे. ही चण्याची डाळ आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत, थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हेही मिक्सरमधून आपल्याला काढायचं आहे. डाळीचे कोणतेही पदार्थ जेव्हा आपण करतो तेव्हा त्याला तेल खूप लागत असतं. ते कमी लागावं याकरता काय करता येईल म्हणून हा मी व्हिडिओ तयार करते. हे आपण मिक्सरमधून काढत आहोत. मिरच्या घातलेल्या आहेत, थोडंसं मीठ. हे जे आपण फोडणीचं तयार करणार आहोत एकत्र, तर याच्याकरता आपण हे आधी ते वाफवून घेणार आहोत. वाफवल्यानंतर आपण जेव्हा फोडणीवर हे सगळं घालू त्यावेळेला त्याला तेल कमी लागतं आणि कुणाला आवडणार नाही तेल जर कमी लागत असेल तर. आता हे ओलं खोबरं आहे पण ते सुकल्यासारखं झालेलं आहे, त्याच्यामुळे मला ते किसूनच घालावं लागणार आहे. कुकरच्या एका डब्यामध्ये मी ते घालून देते. आपण पाहतोय हा जो मका आहे तो शेतामधला आहे आणि जो मिळत नाही आपल्याला पांढरा शुभ्र असलेला, तर तो खूप छान लागतो, पण सध्या तो खूप कमी दुर्मिळ असा झालेला आहे. पण मला तो मिळाला, त्याच्यामुळे खूप मला आनंद वाटला. छान अशी चव ही ह्या मक्यालाच असते. चण्याची डाळ जी भिजवलेली होती ती पण यामध्ये मी मिसळून देते. वाटली डाळ आपण करतो तेव्हा डायरेक्ट आपण फोडणीला ती घालतो, जरा तेल कमी लागावं म्हणूनचा हा एक प्रयोग म्हणून आपण करतो आहोत. म्हणून ते आपण आधी वाफवून घेणार आहोत, चांगलं शिजवून घेणार आहोत. आपण जेव्हा कुकर लावतो तेव्हा त्याच्याबरोबरच ते लावून द्यायचं आहे, त्याबरोबर शिट्टी करायची आहे. माझं भात आणि वरण सगळं झालेलं होतं, त्यामुळे हे मी वेगळं आता शिजवून घेते. थोडीशी कोथिंबीर या यावर मी घालून देते. हे आता आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. कोथिंबीर आपण असेल त्याप्रमाणे घालतो, जास्त कोथिंबीर आहे म्हणून मी शिजवतानाच ती घालते. शिट्टी झाली म्हणजे शिजण्याचं काम झालं आणि ते वेळ जाणार असतं, त्यामुळे कुकरमध्ये हे खूप छान काम होतं. याकरता आपण शिट्टी देणार आहोत. याला वाफवलेलं आहे, फक्त फोडणीवर एक दोन मिनिटं ठेवायचं आहे. गॅसची पण बचत होते, तेल पण कमी लागतं आणि भाताच्या वरणाच्या कुकर बरोबर हे होऊन जातं. म्हणून सुद्धा एकात एक अशी कामं होतात यामध्ये. उतरवल्यानंतर आपण यामध्ये लिंबूही पिळून घेणार आहोत. आवडत असेल तर साखरही घालावी. हे खोबरं आपण किसून घेतलेलं आहे. गॅस बंद करते. कुकर सुटल्यानंतर हे सगळं आपल्याला फोडणीला घालायचं आहे. इतकं सोपं असं आहे. त्यामुळे ही मोकळी चण्याची डाळ, मक्याचे दाणे आपले तयार होणार आहेत फोडणीचे. आपण पाहणार आहोत कुकरची शिट्टी तर झालेली आहे. हे आपलं जे मिश्रण आहे ते छान शिजलेलं आहे. हे जे पांढरं दिसतंय, मक्याची कणसं पांढरी आहेत त्याच्यामुळे शिजलेलं नाही असं आपल्याला वाटत असेल, पण आपण बघितलं तर पूर्णपणे शिजलेलं आहे आणि उरलेलं आपल्याला फोडणीवरही शिजवता येईल. आता हे जसं आपण केलं त्याप्रमाणे साबुदाण्याची खिचडी सुद्धा आपण करू शकतो की त्याच्यामध्ये सगळी तयारी करायची आहे. मिरची, कोथिंबीर, काय दाण्याचं कूट घालायचं आहे आणि तूप सुद्धा घालून द्यायचं आहे. म्हणजे साबुदाण्याची खिचडी सुद्धा याप्रमाणेच एकदम तयार होते छान आणि कमी तुपामध्ये. आपल्याला आता कढईमध्ये फोडणी करून घ्यायची आहे. तुम्हाला यामध्ये लाल तिखट घालायचं असेल, मिरच्या नको असतील तर तुम्ही स्किप करू शकता. तेल मी घालतेय. तेल तापलंय, जिरं, हिंग, खूप छान स्वाद लागतो, हळद, कढीपत्ता आणि हे घालून द्यायचं आपल्याला. एक अशी वाफ येऊ द्यायची. मक्याचे दाणे वाटली डाळ ही आपली तयार होतीये. मक्यामध्ये तेल शोषलं जात नाहीच, चण्याच्या डाळीमध्ये व्यवस्थित तेल शोषलं जातं. त्यामुळे कोणतेही जेव्हा आपण डाळीचे प्रकार करतो तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला तेल जास्त लागतं. की कुकरमध्ये वाफवलं तर आपल्याला तेल खूप कमी लागतं. एक वाफ येऊ द्यायचे की झालं. तर आपण बघू शकतोय अतिशय सुंदर पिवळी धमक अशी आपली मका वाटली डाळ तयार आहे. ती सुद्धा खूप कमी तेलामध्ये आणि झटपट होणारी. रसिकांनो, तुम्हाला असं वाटलं असेल की मी सध्या गाण्याचे, रागांमधील चिजांचे व्हिडिओ भरपूर अपलोड करते आहे आणि त्याच्यात हे कुठे मध्येच, तर यापासूनच माझ्या चॅनलची सुरुवात झालेली आहे. तर असे अधेमध्ये व्हिडिओ माझे असणारच आहे. ओलं खोबरं आणि कोथिंबीर आता आपण घालून द्यायची आहे आणि आपली छान मका वाटली डाळ तयार आहे.
तर चला तर झटपट सबस्क्राईब तर कराच, पण व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर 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 पहा. अजून तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. तेव्हा भेटूया पुन्हा अशाच छान भागामध्ये. दोन्हीचंही आपण तेवढ्याच अगत्याने स्वागत करणार आहात, मला नक्की खात्री आहे. धन्यवाद.